झालं.
काय चॅनल आहे?
Bajirao Deshmukh. Bajirao Deshmukh हे वरचा आहे, खालचा पण आहे, खालचा जुना आहे, वरचा आहे. सकाळचे किती वाजले आहेत? सकाळचे 8 वाजून 26 मिनिटं झाले आहेत. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरीच्या दिशेने, आपलं पंढरपूर दिशेने प्रस्थान करीत आहे. वांगदरीवरून पंढरपूर दिशेने प्रस्थान करीत आहे. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा, संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरीहून पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. वांगदरी पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. ए ए, ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. जय हरी माऊली.
जय हरी.
जय हरी माऊली. काय चाललंय?
काय नाही बाबा, आलं का ओळखू?
अरे बाबा, आता दिसला पाहिजे नंबर हा बघा आमचा.
काय केलं?
थांबा, काय नको करू.
का बुवा तसं?
जय हरी माऊली.
हरी माऊली.
यायचं का नाही?
माऊलीचं नाही स्वागत यायचंय.
चला चला.
हे दळण वगैरे टाकतो ना गाडीत बिचारा.
हा, टाका टाका.
चला, सर्व भाविकांनी हनुमान मंदिराच्या समोर यायचंय. ठिकाणी एक अभंग होईल, नंतर त्यांचं. चला महाराज मंडळी, चला. गाडी आलेली आहे, गाडी सरांनी विचार टाकून घ्या.
आता चांगलं निघाला पाहिजे. ते कसलं बी नको काढी.
ह्याच्या गालाला लाल लावाय पाहिजे.
चांगला रिम आता.
चांगलंच करतो आता, चांगला मेकअप करतो मी.
कसलं बी नको देऊ.
ए, खाली काय पडले?
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
बोले. नमस्कार, नमस्कार. जाम धरकी, जाम धरकी.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर, तोवा विठ्ठल बरवा, तोवा विठ्ठल बरवा.
साईडला फिरायचं नाही का बघा, हो पुढे पुढं तुला काढतो.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर,
माणसं आहेत ना.
बाप रखुमा देवीवर, देवीवर, तोवा विठ्ठल बरवा, तोवा विठ्ठल बरवा. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तोवा विठ्ठल बरवा.